नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुठलंही आपलं पीक असेल त्या पिकामध्ये आपण पावसात अतिशय जोरदार पाऊस असो किंवा रिमझिम पाऊस असो, त्या पावसामध्ये आपल्या पिकाचं संरक्षण कसं करू शकतो. मित्रांनो, पीक कुठलंही असो, नियम सेम लागू होतात, प्रॉब्लेम सेम येतात. कारण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काही गोष्टी जास्त होऊन जातात, त्यावेळेस मग आपल्याला हे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फंगस. आता फंगसमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट असेल, लेट ब्लाइट असेल, डाउनी मिल्डू असेल, त्याच्यानंतर जे फुल असतं आपलं ती फुल सेटिंग होत नाही आणि फुलाची जी फ्लॉवर ड्रॉपिंग असते ती अतिशय जास्त प्रमाणात वाढून जाते. हा दुसरा प्रॉब्लेम शेतकऱ्याला इथं फेस करावा लागतो. आणि तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आपल्या पिकामध्ये पाणी साचतं. मग ज्यावेळेस पाणी साचतं त्यावेळेस आपल्या पिकावरती अबायोटिक बायोटिक स्ट्रेस निर्माण होतो आणि हा स्ट्रेस निर्माण होतो त्यावेळेस सुद्धा आपल्या पिकाला इजा पोहोचू शकते. मग हे दोन तीन जे प्रॉब्लेम्स आहे त्याच्यावरती नेमकी मार्केटमध्ये काय काय समाधान आहे आणि याच्यावरती उपचार करताना कुठल्या गोष्टींची काळजी घेऊन आपण सहजपणे ते हाताळू शकतो, या गोष्टी आपण इथं बघणार आहोत. मित्रांनो, पहिलं आहे बॅक्टेरियल ब्लाइट. जेव्हा बॅक्टेरियल ब्लाइट मला आठवतं त्यावेळेस सगळ्यात पहिलं मला कॉपर आठवतं. कॉपर ऑक्झिक्लोराईड असो, कॉपर सल्फेट असो, कॉपर हायड्रॉक्साईड असो, कुठलाही घटक असो, कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस कासुगामायसिन ज्यामध्ये कोनिका येतं, स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट असो, या गोष्टींचा वापर आपण तेव्हाच करतो जेव्हा बॅक्टेरियल ब्लाइट आहे तो आपल्या पिकावरती दिसतो. त्याच्यानंतर अनेक सारे एक्स्ट्रॅक्ट आहे, अनेक सारखे ऑर्गॅनिक प्रोडक्ट पण आहे याच्यावरती बनलेले, जे एजिस कायचन पण बेस्ट आहे, स्वरूप ॲग्रो केमिकलचं जे आपल्याला मार्केटमध्ये भेटतं. तुम्ही कशाचाही वापर करा, पण जे बेस्ट आहे ते बेस्ट वापरण्याचा प्रयत्न करा. आणि जर हे जे रोग आहे त्याच्यावरती तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम केलं तर तुम्हाला जे कंट्रोल आहे ते लवकर भेटणार आहे. कारण प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम केलेलं असलं तर रोग आपल्या पिकावरती येणार नाही, ज्याच्यामुळे आपलं नुकसान होणार नाही. कारण जे सेन्सिटिव्ह पिकं असतात, टोमॅटो, सिमला सारखी जी पिकं आपण ज्याची लागवड करतो, द्राक्ष असेल, यांचे जे काम आहे ते प्रिव्हेंटिव्ह मध्येच करायला पाहिजे. कारण प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम केल्याने झाडाची जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी आधीच जास्त असते आणि हायर इम्युनिटी असल्यामुळे जो रोग आहे तो आपल्या पिकावरती येत नाही, जास्त अटॅक न केल्यामुळे आपण तिथून बचावतो. आता जेव्हा आपण बघतो ना, चांगल्या बुरशीनाशकाचा आपण वापर आपल्या पिकावरती पावसाच्या आधी केलेला असला तर ते पीक सहसा कमी बळी पडतं ॲज कम्पेअर टू अदर. या सगळ्याच गोष्टींची काळजी आपण इथं घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जे लेट ब्लाइट लेट ब्लाइट आपण ज्याला म्हणतो, हा लेट ब्लाइट जर आला तर शेतकऱ्याला इथं जास्त त्रास होतो. कारण लेट ब्लाइट किंवा डाउनी मिल्डू खरा खर्च तर तेव्हा वाढतो जेव्हा पिकावरती डाउनी मिल्डू असेल, लेट ब्लाइट असेल. कारण जे फंगायसाईड आपण त्याच्यासाठी वापरतो त्यांची जी कॉस्ट असते ती अतिशय जास्त असते. मग शेतकऱ्याला इथं परवडत नाही, पण शेतकऱ्याला ते करावंच लागतं. कारण जेव्हा अटॅक होतो त्यावेळी शेतकऱ्याकडे एकमेव ऑप्शन असतो की आपल्या पिकाचा बचाव करणं. कारण जर पिकाला वाचवलं तरच पुढे भविष्यात उत्पन्न होणार आहे. कारण भावाची काही गॅरंटी नसते की भाव काय असेल नसेल, पण भाव काही असो प्रयत्न करणं आहे. आणि शेतकरी म्हटला की एक लढाऊ प्रजाती आहे, जिद्द ही त्याच्या रक्तात आहे, त्याच्यामुळे तो लढत राहतो, करत राहतो. त्याच्यावरती काय काय ऑप्शन आहे आपण बघू. जर फर्स्ट स्टेजला तुमचा डाउनी मिल्डू किंवा लेट ब्लाइट असेल तर या फर्स्ट स्टेजमध्ये तुम्ही एलियट, ज्याच्यामध्ये फॉसिटल ए अल्युमिनियम ऐंशी टक्के तर या एलियटचा वापर करू शकता, बेस्ट आहे.
एलेट नसेल तर ॲमिस्टारचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये ॲझोक्झिस्ट्रॉबिन हा घटक तेवीस टक्के येतो. हे फंगायसाईड सुरुवातीच्या वेळेस चांगलं काम करतात. जर सेकंडरी स्टेजला आपला डाउनी मिल्डू किंवा लेट ब्लाइट असेल, मग या सेकंडरी स्टेजला हे न वापरता सिमोक्झानिल हा घटक बेस्ट आहे. सिमोक्झानिल कर्झटमध्ये येतो, इक्वेशन प्रो मध्ये येतो. जर यांचा वापर तुम्ही केला तर चांगले उपाय हे तुम्हाला देतात त्यावेळेस. त्याच्यानंतर तीस जर थर्ड स्टेज असेल आणि अति नामुमकिन असेल त्याच्या वेळेस जे मेलोडिओ मध्ये इफ्रोव्हॅली काब येतं हे बेस्ट वर्क करतं ह्या वेळेस. त्याच्यानंतर जे झाम्प्रो आहे ज्याच्यामध्ये डिमेथोमार्फ व ॲमेक्टोट्रेडिन हे दोन घटक येतात, हे झाम्प्रो पण बीएसएफ कंपनीचं अतिशय चांगलं फंगायसाईड आहे, ते इथं चांगलं वर्क करतं. त्याच्यानंतर जे ॲमिस्टार टॉप आहे ज्याच्यामध्ये डिफिकोनोझल हा घटक येतो, डिफिकोनोझल प्लस ॲझोक्झिस्ट्रॉबिन हा घटक येणारा ॲमिस्टार टॉप इथं चांगलं आहे. त्यानंतर मेरिऑन सुद्धा चांगलं कार्य करतं यावेळेस. मग हे जे फंगायसाईड आहे हे नेमकी कधी कार्य करतात, कोणत्या वेळेला कार्य करतात, कारण असं नसतं प्रत्येक फंगायसाईडचं एक काळ ठरलेलं असतो, एक प्रमाण ठरलेलं असतं आणि विविध कालावधीत ते मारलं गेलं पाहिजे तरच ते आपल्या पिकावरती सोल्युशन देतं. मग ह्या सगळ्या गोष्टींची आपण जेव्हा काळजी घेतो तेव्हाच त्याच्यावरती आपण उपाययोजना करू शकतो. या सगळ्याच गोष्टींची जेव्हा आपण केअर घेतो तेव्हा आपल्याला एक नियोजनबद्ध पद्धतीनं चालता येतं आणि जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीत नियोजन करतो तेव्हा यश मिळणं हे कलाकथित आहे, कारण यश माणसाला मिळतं फक्त जिद्द आणि मेहनतीच्या मेहनत चिकाटी या गोष्टी माणसाकडे हव्या असो, इतर गोष्टींची चिंता करायची काम नाही. त्याच्यानंतर फुल ड्रॉपिंगला प्रॉब्लेम येतो, म्हणजे जे फ्लॉवर ड्रॉपिंग शेतकऱ्याची या काळामध्ये जास्त होते कारण पाणी जास्त पडतो. आता बाकीच्या गोष्टी आपण बघणार नाही की फ्लॉवर ड्रॉपिंगसाठी कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे आपण ते वाचवू शकतो. दोन तीन गोष्टी सांगतो की फ्लॉवर ड्रॉपिंग का होते. पावसामुळे जर फ्लॉवर ड्रॉपिंग होत असेल तर त्याच्या मागे एकुलतं एक कारण असतं, नायट्रोजनचं प्रमाण वाढतं. म्हणजे नायट्रोजनचं प्रमाण वाढलं तर फ्लॉवर ड्रॉपिंग आपली होत असते. अशा वेळेस एकच गोष्ट करायची, कॅल्शियम जे नायट्रेट फॉर्म मध्ये येतं ते द्यायचं नाही, ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम द्यायचं आणि त्याला जोडी पोटॅशियम शोनाईट द्यायचं आहे. आता पोटॅशियम शोनाईटचं स्पेशालिटी मी स्पेशली नाव का घेतलं, कारण पिकाला एक ते दोन तासामध्ये उपलब्ध होणारा हा पोटॅशियम शोनाईट आहे. पोटॅशियम शोनाईटमध्ये पोटॅश हा तेवीस टक्के येतो असो, पण अतिशय जलद गतीने उपलब्ध होणारा जो घटक आहे हा पोटॅशियम शोनाईट आहे. अतिशय जलद पोटॅश उपलब्ध होतं, याच्याऐवजी लिक्विड पोटॅशचाही वापर केला, कारण आपल्याला नायट्रोजनचं जी लेवल वाढते ती नायट्रोजन कुठेतरी स्टॉप करून आपल्याला पोटॅशची लेवल वाढायची वाढवायची आहे. आणि जर पोटॅशची लेवल वाढवायला आपण सक्सेसफुल झालो तर अतिशय उत्तम गोष्ट होणार आहे, कारण आपली नायट्रोजनची जी लेवल आहे ती इथं थांबणार आहे. आणि जर नायट्रोजनची लेवल थांबली तर जी फुलगळ पावसामुळे होते, नायट्रोजनचं प्रमाण अधिक झाल्यामुळे होते, ते इथं थांबणार आहे. एक गोष्ट आणखी ऍड ऑन करून सांगून देतो, ह्या व्हिडिओमध्ये त्याची गरज नव्हती पण सांगून देतो, कारण माझ्या शेतकरी बांधवाला इथं मदत व्हायला पाहिजे, ही एकुलती एक माझी अपेक्षा असते. म्हणून जे तुम्ही काही सोडणार आहे, पोटॅशियम शोनाईट सोडा किंवा लिक्विड पोटॅश सोडा, पण त्याला जोडी पण त्याला जोडी तुम्हाला बोरॉन अवश्य सोडायचं आहे. एक किलो पर्यंत बोरॉन तुम्ही सहज देऊ शकता. हे बोरॉन दिल्यानंतर फायदा हा होणार आहे, जी फुल ड्रॉपिंग तुमची एक्सेसिव्ह रिझन्समुळे होतीये ते इथं थांबणार आहे. या गोष्टीची काळजी शेतकऱ्यांनी इथं घ्यायची. त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतांमध्ये एक प्रॉब्लेम येतो की वॉटर लॅगिंगचा प्रॉब्लेम येतो, म्हणजे पाणी जास्त होतं. मग ज्या ठिकाणी पाणी जास्त होतं तिथं सहज आपण उपाय करू शकतो. उपाय करताना एक गोष्ट करायची, मल्चिंग आज खूप भारी सुविधा आपल्याकडे उपलब्ध झाली. बरेच सारे शेतकरी म्हणजे असं बोला की सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी मल्चिंगचा वापर करतात. इतर शेतकऱ्यांनी मल्चिंगचा वापर करायला पाहिजे. आपल्याला मल्चिंगला प्रमोट नाही करायचं. गोष्ट एक आहे, मल्चिंगचा वापर केल्यामुळे आपण अधिक सोयीस्कर उत्पन्न इथे घेऊ शकतो. याच्या मागे दोन तीन गोष्टी आहे. पहिली गोष्ट, फंगस जे आहे ते कमी लागतात. दुसरी गोष्ट, पाण्याची जी ओव्हरलॅगिंग आहे ती कमी होत. तण असतं ते तण हर्बिसाइड आपण ज्याच्यावरती फवारतो ती फवारायची गरज येत नाही, तण नियंत्रण करावं लागत नाही, कारण ऍक्च्युली शेतामध्ये तण कमी असतं, त्या जागेत तण उगत नाही. फक्त लोह्यासारखे जे एक्सेसिव्ह तण आहेत ते थोडेफार येऊ शकतात, पण अदर जे तण असतात ते त्या ठिकाणी येत नाही. त्याच्यामुळे आपण जे महागडे महागडे फर्टिलायझर पेस्टिसाइड्स वापरतो त्या ड्रीपद्वारे देतो. आता भरपूर भरपूर झालं, सीड ट्रीटमेंटसाठी देतो, दोन तीन ड्रिंचिंग करतो, त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या फंगायसाईडचा वापर करतो, त्याच्यानंतर लिक्विड ग्रेडचा आपण वापर करतो, कॅल्शियम बोरॉन सारखे महागडे महागडे गोष्टी आपण त्या ड्रीपमधून त्या पिकाला देत असतो. आणि त्यावेळेस ते अपटेक त्याला जितक्या मुळे असतात तितक्या त्या तणालाच मुळे असतात, ते तेच अपटेक करून घेतं. मग अशा गोष्टी आपल्या पिकामध्ये घडू नये यासाठी मल्चिंगचा वापर शेतकऱ्यांना केला पाहिजे. कारण कुठली टेक्नॉलॉजी आली ती एकतर फायद्याची असते किंवा तोट्याची असते. जी फायद्याची ती शेतकऱ्याने अडॉप्ट केली पाहिजे आणि जी तोट्याची आहे ती शेतकऱ्याने लात मारून फेकून द्यायला पाहिजे, कारण जे आपल्या कामाचं नाही ते आपल्या उपयोगात येत नाही, ते आपण वापरायचं नाही. इतर व्हिडिओमध्ये बघू की आपण फ्लॉवर ड्रॉपिंगवरती काय काय बेस्ट कॉम्बिनेशन्स आहे किंवा इतर जे काही शेतकऱ्याला इश्यूज आहे ते आपण सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करू. आता इथे थांबूया, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. Stay tuned.